मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येणारा सण म्हणजे भोगी. थंडीच्या दिवसात भरपूर प्रमाणात येणाऱ्या सगळ्या भाज्या वापरून तयार केली जाणारी ही भोगीची भाजी. या दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वालपापड्या, गाजर, बोरं, वांगी हे पीक भरपूर प्रमाणात येतं आणि ह्या सगळ्या भाज्या एकत्र करून अशी आपली ही मस्त भोगीची भाजी तयार होते. नमस्कार आणि बरंच काहीमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही अजून नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. इथं माझ्या घरच्या वेलाला काही पांढऱ्या जांभळ्या पापडीच्या शेंगा आणि डबल बीच्या शेंगा आलेल्या आहेत. आता या शेंगा मी भोगीच्या भाजीमध्ये वापरणार आहे. पारंपरिक आणि अगदी सोप्या पद्धतीने तयार केलेली ही भोगीची भाजी कशी तयार करायची यासाठी हा पूर्ण व्हिडिओ अजिबात स्किप न करता तुम्ही नक्की बघा. या भाजीबरोबर बनवली जाणारी तीळ लावून केलेली भाकरी या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी ही भाजी करत असाल तरी तुमची भाजी अशी एकदम मस्त तयार होईल. भोगीची भाजी, लेकूरवाळी भाजी किंवा खेंगट नावानं ओळखली जाणारी ही भोगीची भाजी आणि या भाजीबरोबर मस्त गरमागरम तीळ लावून तयार केलेली खरपूस बाजरीची भाकरी. नुसतं म्हटलं तरी तोंडाला पाणी सुटलंय ना. मग बघूया आजच्या या भाजीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागतंय. यासाठी तुम्हाला मिळतील त्या वालपापडीच्या शेंगा तुम्ही घ्यायच्या आहेत. आता इथं मी घेतलेत हरभऱ्याचे घाटे, पांढरी पापडी किंवा सुरती पापडी, जांभळी पापडी, डफळ किंवा ज्याला डबल बी पण म्हणतात, एक गावरान गाजर मी इथं घेतलेला आहे, दोन छोट्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. इथे ही वेगळ्या प्रकारची पापडी आहे, दोन वांगी घेतली आहेत, हरभऱ्याचे घाटे, वाटाणा, कढीपत्ता, कोथिंबीर, पावट्याच्या शेंगा, बोंबली घेवडा. तुम्हाला ज्या उपलब्ध असतील त्या भाज्या तुम्ही घेऊ शकता. आणि ही एक मोठ्या आकाराची पापडी घेतलेली आहे. लसूण, कांदा, बोरं, एक इंच आल्याचा तुकडा. इथे थोडी लसणाची पात घेतलेली आहे. ही लसणाची पात आपण घरच्या घरी वाढवू शकतो. याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता आपण वालपापडी निवडून घेऊयात. ज्या वालपापडी निबर असतील, ज्यामध्ये दाणे भरलेले असतील, त्या आपण अशा पद्धतीनं निवडून घेऊयात. त्याचे मी इथं दाणे घेतलेले आहेत आणि ज्या कोवळ्या आहेत त्या शेंगांचे अशा पद्धतीनं शिरा काढून घ्यायच्यात आणि त्याचे असे मोठे तुकडे करून घेऊयात. पापडीच्या आपण अशा शिरा काढून घ्यायच्यात आणि आत उघडून बघायचे की ती किडलेली नाही ना, आणि त्याचे मोठे असे तुकडे करून घेऊयात. शेंगांचे आपण मोठे मोठेच तुकडे करून घ्यायचे आहेत.
इथं भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. यानंतर मी वाटाणा सोलून घेतलेला आहे. पावट्याचे दाणे साधारण मी पाव वाटी सोलून घेतलेले आहेत. गाजराची मुळं वरनं खरवडून त्याचे मी उभे काप करून घेणार आहे. तसंच वांग्याचा देठ काढून वांग्याचेही उभे काप करून घेणार आहे. आता ओल्या हरभऱ्याचे घाटे मी इथं पाव वाटी सोलून घेतलेले आहेत. बाकीच्या पापडीच्या शेंगा पण मी आता इथं निवडून घेते. आता सगळ्या भाज्या मी इथं निवडून घेतलेल्या आहेत. पाव वाटी शेंगदाणे मी इथं दोन तास पाण्यात भिजत ठेवलेले आहेत. भाजीला फोडणी देण्यासाठी कढईत मी इथं तीन चमचे तेल घातलेले आहे. त्यात मोहरी, जिरे आणि थोडासा हिंग घातलेला आहे. अर्धा चमचा हळद, कढीपत्ता, वांगी स्वच्छ धुवून त्याचे उभे काप करून घेतलेले आहेत. दोन बटाटे सोलून त्याचे उभे काप करून घेतलेले आहेत. पावट्याचे दाणे, हरभरा आणि डबलबीचे दाणे, वाटाणा, भिजवलेले शेंगदाणे, गाजर आणि बोराचे उभे काप, सोललेल्या सगळ्या पापडीच्या शेंगा मी इथं घातलेल्या आहेत. आता आपल्या सगळ्या भाज्या इथं कढईत घालून झालेल्या आहेत. आता मी त्या छान इथं तेलावरती परतवून घेते. तेलामध्ये आपण भाज्या छान परतल्या की भाजीला छान चव येणार आहे. पाच मिनटं या भाज्या तेलामध्ये छान परतल्यानंतर त्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालून परत दोन तीन मिनटं परतवून घेतलेलं आहे. आता भाज्या शिजण्यासाठी साधारण दोन वाट्या मी यात पाणी घातलेलं आहे. भाजी हलवून मी झाकण ठेवून देणार आहे. पाण्याला उकळी आली की मी ह्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि साधारण दहा मिनटं आपण ही वाफेवरती शिजवून घेऊयात. मध्ये आपण झाकण उघडून बघायचं आहे आणि भाजी खालीवर परतवून घ्यायची आहे. आता इथं आपली भाजी शिजलेली आहे. आता ही भाजी मी एका दुसऱ्या भांड्यात काढून घेणार आहे. आता भाजीच्या वाटणासाठी
किसलेलं सुकं खोबरं.
मी इथं अर्धी वाटीपेक्षा थोडं कमी घेतलेलं आहे. सुकं खोबरं मी इथं कढईमध्ये छान खरपूस सोनेरी रंगावर भाजून घेतलेलं आहे.
चार चमचे गावरान पांढरे तीळ मी इथं घेतलेले आहेत. तीळ मंद गॅसवरती भाजलेले आहेत. तीळ चटचटले की त्यात एक चमचा खसखस घातलेली आहे. शक्यतो तुम्ही गावरान तीळच घ्या, कारण या तिळाला छान चव असते. दोन तीन मिनटं खसखस भाजून घेऊन एका ताटामध्ये हे सगळं मी थंड करण्यासाठी ठेवून घेतलेलं आहे. आता त्याच कढईत मी दोन तीन चमचे तेल घातलेलं आहे आणि त्यात आठ दहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचे तुकडे घालून थोडंसं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी एक मोठा उभा चिरलेला कांदा घातलेला आहे. आता हा कांदा परतेपर्यंत आपण भाजलेले तीळ आणि खोबरं हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. त्यात आवडत असतील तर थोडे शेंगदाणे घातले तरी चालेल. कांदा सोनेरी रंगावर परतल्यानंतर त्यात मी थोडासा कढीपत्ता घातलेला आहे आणि हे छान परतवून घेतलेलं आहे. आता हा परतलेला कांदा मी थंड करण्यासाठी ठेवणार आहे. तीळ आणि खोबरं बारीक करून घेतल्यानंतर त्यात आपण हा थंड झालेला कांदा थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचा आहे. आता इथे मी थोडीशी लसणाची पात घेतलेली आहे, ती मी बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आता भाजीचं वाटण परतण्यासाठी कढईत मी तीन चार चमचे तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी लाल तिखट, काश्मीरी मिरची आणि गोडा मसाला घेतलेला आहे. हे मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. आता तेलामध्ये मसाले घालून मी छान परतवून घेतलेला आहे. त्याच्यात मी चिरलेली कोथिंबीर आणि लसणाची पात घातलेली आहे.
आणि हे व्यवस्थित
व्यवस्थित परतवून झाल्यानंतर त्यामध्ये मी आता आपलं हे कांदा खोबऱ्याचं वाटण घातलेलं आहे. आता हे वाटण तेलामध्ये मी छान दोन तीन मिनटं परतवून घेणार आहे. आता ह्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता त्यात मी मिक्सरचं भांडं धुवून पाणी घातलेलं आहे. भाज्या परतवताना आपण त्यामध्ये मीठ घातलं होतं, त्या अंदाजानं आपण याच्यात परत मीठ घालून घेऊयात. आता हे व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. त्यात आता आपण आपल्या भाज्या घालून घेऊयात. आता हे मी व्यवस्थित मिक्स करून घेते. आता आपल्याला ही भाजी सुकी करायची आहे की थोडंसं अंगाबरोबर त्याला रस्सा ठेवायचा आहे हे तुम्ही ठरवायचं आहे. त्याप्रमाणे आपल्याला यात पाणी घालायचं आहे. आता ही भाजी मला घट्ट वाटते आहे, त्यामुळं मी त्यात एक वाटीभर पाणी गरम करून घालणार आहे.
थोडंसं.
आता परत एकदा एक उकळी काढून झाकण ठेवून आपण पाच मिनटं ही शिजून देऊयात. मस्त आपल्या भाजीला इथं मस्त रंग आलेला आहे. आपली भाजी आता शिजलेली आहे. त्यावर आता मी थोडेसे पांढरे तीळ घातलेले आहेत. आता मी गॅस बंद केलेला आहे. सजावटीसाठी मी त्यावर कोथिंबीर आणि पांढरे तीळ घातलेले आहेत. मस्तच आपली ही भोगीची भाजी बघता क्षणी खावीशी वाटते ना. भोगीची ही भाजी अशा पद्धतीनं तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. भोगीच्या भाजीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. लवकरच भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसह. मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.